जय आदिवासी मित्रांनो, म Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही इकडं घाट माथ्यावर आलोय, माळशेज घाटाचे वरती. शिल्पा आहे, सूर्या आहे आणि ध्रुवा, आम्ही चौघजण आलोय. एक बॉयलर कोंबडी आणले, ती आज आपण तंदूर करणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, कोंबडी आपण साफ करून घेतली आणि आता आपण याला मसाला लावणार आहे. घरून मसाला आणलेला मित्रांनो.
बस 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 बस.
हम्म, हम्म. हा, आता हा आहे चिकन, चिकन मसाला.
टाका सगळा.
मित्रांनो, हा मटन मसाला, हा चिकन सिक्स्टी फाय मसाला. ए हा किती टाकू बघ.
हा हा टाका अजून. हम्म, बस.
हम्म. हम्म. हे कॉर्नफ्लोअरचं पीठ आहे.
बस बस, लागेल तसं बरोबर.
हम्म. हम्म.
हा.
हम्म.
बस, तेवढं आता ते तेवढं टाका.
मीठ टाकवला.
हम्म, बस. हम्म. मिक्स करा आता काय लागलं तर अजून थोडं तेल.
डोळ्यात उडायला.
उडते ती.
हम्म. मित्रांनो बघा, आवडा मसाला तयार केलाय आपण. कोंबडीला आहे ना आता जराशी आपण कट मारून घ्यावा असं. हम्म. हम्म. बघा, मस्त असे कट मारून घेतला आपण. हम्म. जवळ ना हा दाखव.
एक मसाल्यात अर्धा अर्धा मसाल्यात पिळलाय. चला या बिया असा मसाला लावून घेऊ मस्त. वा, एकच नंबर मसाला झालाय.
मी मला म्हणते का ना
हे जिरवण आणि काळीज ते पण आपण आत टाकणार आहे.
दोन तीन थर लावा.
हे बघा, फॉईल पेपर मध्ये अशी आपण कोंबडी घेतली पॅक करून. हा, आता आपण आहे ना गाळ लावून घेणार आहे त्याला.
नंबर येत आहे.
थांब ना.
हा मजबूत कर, नाही तर ते आग लावले ना सगळं तुटून फुटून जाईल. गोळा झाला,
आता कसं झालं?
टरबूज झालं टरबूज.
फॉईल पेपरच्या वरतून पूर्ण गाळ लावून घेतलाय.
तीन दगड आणला तर आपल्याला इथं चूल मांडायचे. बघू, एक एक असा दगड लावलाय. आता एक दोनच दगड लावा मला वाटत. दोन दगडी लावल्या, त्याच्यावर तवा आणि तव्यावर आपली कोंबडी. आणि आता आपण चूल पेटू. आता कसं हे बघा, खालून जाळ केलाय, आता वरतून राहिलाय. आपण आहे ना दगडांवर ना तवा खाली घेतलाय, कारण त्याला वरतून व्यवस्थित जाळ नव्हता लाग. वरतून पण आता जाळ व्यवस्थित लागन बघा. सरपण जरा आता व्यवस्थित टाकलंय वरतून, अजून बराच सरपण लागन आपल्याला. कोंबडी आदू वीर मॅडम आणि डॉक्टर आवडी गँग आले आता. अजून आपली काही कोंबडी झाली नाही बरं का.
पटांगा
आता चांगलं जाळ झालंय बरं का. आता कोंबडी चांगली शिजन.
टांगा पडी गाडी.
हा जळाली नाही म्हणजे बरं आहे. कोंबडी शिजले का नाही आपण बघू. नसन शिजली तर मग परत जाळ करू वाटलं जरा वेळ. त्या वरचा थोडासा ह्या करायला लागला मा
नॉक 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 माझ्याकडे देते कशाला पावा.
साहित्य का नाही काढीनच
हं.
नॉक नॉक चल नॉक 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 ये करते.
थांबा थांबा,
गरम आहे.
गरम आहे अजून.
अगं बाबू प्लास्टर केलं वाटत.
मॅडम बघणार आहे खोलून, बघू शिजलाय का नाही.
अरे शिजलंय,
लय गरम आहे. बघा बरं दाजी तुम्ही.
शिजलंय वाटत दिसतंय.
आई कसं आहे
कसं
हॅपी
का बरं शिजले मला वाटतं का बघ शिजलं.
शिजला आहे
ते पोर काढे शिजलं.
मोचे
शिजलंय शिजलंय काय तो टाका मास.
टेस्ट करून बघा ना मग.
शिजलाय बरं का, तरी थोडासा कट करून बघ बरं.
मारतात असं चपात्या
हम्म तसं गरम आहे हा.
बघ दुर्गा दादा काय करतो.
झालंय का? हम्म. शिजलंय ना?
शिजलाय ना?
नाही लागत शिजलं.
हा
अयो आता तर मोठा पीस काढला का चाकू आतपर्यंत गेलाय. मग उचलून उचलून लागलं.
हम्म
काय असं कचट कचट नाही लागत. नाही लागत.
नाही ना, तसाच थंड होऊन द्यायचा का?
जरा वेळ राहून दे गरम.
लगेच नको उचलू.
हम्म.
दहा पंधरा मिनिट राहू दे.
राहू दे, हे बंद कर, क्लोज कर. हम्म. मित्रांनो झालाय बरं का, आपण थोडासा फोडून बघितला खाऊन, कारण आपल्याला पण अंदाज नाही. हा प्रयोग आपण पहिल्यांदाच केला आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय अंदाज नाही किती टायमात शिजातं, पण झालाय. तवा आता फार डायरेक्ट गोराच झालाय. हेरा ठेवताना तवा फार काळा होता आणि आता जाळा आपण काढला, आता कोंबडी शिजली तर तेवढ्या वेळात तवा पार आपला ढवळा झालाय बघा.
मला बघू कोण हाय करतो.
हम्म. मित्रांनो आता आपण आहे ना तवा घ्या उचलून बाहेर.
हळू हळू हळू. हम्म.
हा हा काय तवा निघालाय वा.
दाखव
हा हा
दाखवा ना, दाखव ना.
कशाला थांब ना,
गरम आहे.
काढू काय तव्यावर ना.
काढा.
हा
हो पार जाळालंय.
हा हा हा
अय्या
तवाचा काय हाल झाला
मोकार शिजलाय काय
बघू दे ना.
आणि
हो खालून तर गोरा
तुला तवा होय
तवा
झाला.
का
गार होऊन द्याव का, कसा
हं. गार होऊ दे ना, ते ताट घ्या.
तेवढा का
हे ते मोठं ताट आण तिथलं ते.
काढू का
हा ते दपल्या काढत म्हणा तो का आहे काय.
गोरा नाही, खूप गोरा झालाय.
हम्म.
बघू बरं आता.
हळू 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 बा उठ उठ.
सर ध्रुवा सर
गोरा झाला.
त्याच्यात त्याच्यात काढा.
हं?
अरे थांब,
काढ ध्रुवा, खोल बरं,
अरे कुठे चालला हे बघा कुठे चालला. ओ काय काय
काढ ना फटाफटा.
बाय.
गरम आहे, गरम आहे.
बकऱ्या विकत आहे, आम्ही पण येऊ का पार्टीला?
वास तर लय भारी सुटलाय.
ते बघ बघ गाली. मम्मी मला एक खायचं याच्यातलं.
सगळ्यांना खायचं.
पनीरचा वास कुठून येतो?
इकडे आम्ही खुबीवरती.
ओ my
झालाय बोले,
झाले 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 ना, चांगलं झालं
God.
झालाय
नाही.
मला एक पीस दे.
मस्त.
मला बी लेग पीस, मला लेग पीस दे मम्मा.
हा मित्रांनो कोंबडी
दोनच
देणार आहे, सगळ्यांना देणार.
आपली शिजले बर का, मस्त शिजले.
वा वा अरे मसाला
हा हा पूर्ण अं,
हम्म. काय
व्यवस्थित झाले,
बकरी बकरे आले.
मस्त झाले, शिजलं चांगलं.
ही प्लेट सारखं त्याला आकार दे. ते फाईल पेपर कुठे?
गरम आहे का? थोडं गरम आहे का ते?
मला बी.
तरी मसाला.
मला काय पाहिजे
हा, एकच नंबर.
असं सगळ्यांचा ग्रुपचा असं फोटो छान झाली.
<laughs> त्याच्यावर कोथिंबीर टाकवलेली,
मम्मा दे ना.
देते ना.
काळीज आणि जठरा.
आ मग हॉटेलमध्ये जेवायचं का?
कसे शिजले डॉक्टर?
एकदम भारी.
एकदम भारी ना. हा, आणि सूर्याला वीर ये ना.
सूर्याला फक्त बघायचं काम. ये ना बा इकडं.
मित्रांनो आता मा खाऊन येणार आहे, बघू कशी झाली.
काय खाऊ ते खायचं मला. आता मी आहे ना गरम आहे, गरम नाहीये. अरे कावळ्या जेवण करायला.
मस्त. हा, मला वाटलं नाही शिजायची, पण शिजले बरं का, जबर.
काय होतं ते शिजले ते बाजूला
आपले इथे मस्त.
अरे हाय पण.
गरम आहे. खालून शिजले खालून. हे बघ, हे भारी भाजलंय.
हा ना. काय लेग पीस
मला दे, मला दे.
हा लेग पीसचाच तुकडा आहे. धर.
ध्रुवा शेठ. हा हा,
इथं मसाला आहे सगळा.
शुभ्रो
हे बघ, धर.
कसं आहे? छान आहे सांग ना.
कसं झालंय शुभ्रो?
छान छान आहे म्हणा.
हा
हाताने ना.
मामांना म्हणा छान आहे आता ना.
छान आहे ना?
दे.
अरे वा.
मसाला
नको नको.
छान झाली.
संपदा कशी झाली कोंबडी?
मोकर भारी.
अरे वा. सागर, शिल्पा
छान, मस्त, एकदम भारी. दा मामा.
एकच नंबर.
शबू शबू
हा ना. आणि मॅडम
एकदम छान मस्त.
वीर, आदू दीदी, ध्रुवा
गोड एक नंबर.
कोण म्हणतोय?
एक नंबर ना?
त्याच्या पण पुढं बाबा.
अरे वा.
छान झाली.
तर मित्रांनो आता मापन बसवतो कोंबडी खायला. तर कोंबडी खायला या. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो या कोंबडी खायला. मित्रांनो बघा कसा शिजलाय, एक नंबर चिकन शिजलाय.
कमी नाहीये. दीदी हे बघ.
जबर. कोंबडी आपल्याला संपत नव्हती, शेवट संपवाय माय. असं लागतं पीस, अशी लागत आहे कोंबडी शिजाय. हा हा.
डाल दो. हे बघ ना. हे वा वा वा.